सरांचा अभ्यास पाहू शकता. सर या ठिकाणी आल्यानंतर
नाही नाही भेट दिलेली आहे मला मला भेट दिलेली आहे.
हा सर
लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट करायच्या अगोदर त्या गोष्टीला पूर्व तयारीनिशी जावा. खेळ हा खेळासारखा खेळा. आमच्या मनातला हिंदकेसरी जोड म्हणून बकासुर आणि सर्जा नाही चौदा दिवसात पोहोचला. कसा पोहोचला? त्या बैलाची कृपा, त्या बैलाचा आशीर्वाद.
हा
आणि शर्यत क्षेत्राला ग्लॅमर आले, एक वेगळ्याच ग्लॅमरवर आता शर्यत आहे की सहा तासाचा पिक्चर करायला सहा तासातच कार्यक्रम करावा लागतो.
हा
त्यामुळे कोणी येऊ शकतं, कोणी काय ताम्रपट घेऊन आलं, एखाद्या घरी पैलवान ज्या पद्धतीने तयार केला जातो त्या पद्धतीने त्या बैलांचं संगोपन केलं जातं.
तुमच्या
युवा पिढीचं खरं आभार मानलं पाहिजे, कारण त्यांनी हा नाद जोपासला, मध्ये पाठबळ मिळाले, त्यामुळं आता थोडं चांगले दिवस या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आले.
हा हा नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. आज आपण बैलगाडी क्षेत्रामधील प्रसिद्ध असे समालोचक विकास जगदाळे सर यांची आपण मुलाखत घेणार आहोत. या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचं पदार्पण कसं झालं किंवा हा बैलगाडी क्षेत्र कसे आहे, या बैलगाडी क्षेत्रामध्ये युवा पिढीने सल्लागार म्हणून एक जगदाळे सरांचं मार्गदर्शन आहे. तर आपण हे पाहणार आहोत. नमस्कार जगदाळे सर, काय सांगाल की या क्षेत्रामध्ये तुम्ही आलात, क्षेत्र कसं वाच लागलं, कधीपासून लागला काय?
नमस्कार. बैलगाडी शर्यत क्षेत्र आमच्यासाठी अनोळखी क्षेत्र. सुरुवातीला ज्यावेळेला आम्ही कॉलेज घेत होतो, कॉलेजचं शिक्षण घेत होतो, त्यावेळेला पूर्ण अनोळखी क्षेत्र, कारण आमच्या पिढीत कोणी बैलाचा नाद केलेला नव्हता. परंतु एक वक्तृत्व कौशल्य असल्यामुळं ज्यावेळेला गावात मैदान होतं त्यावेळेला त्यांनी बोलवलं, बाबांनो या समालोचन. समालोचन हा शब्दच तेव्हा दुर्मिळ होता. फक्त सुनील मोरे आणि प्रताप तात्या हे दोघच त्यावेळेला बैलगाडी शर्यत क्षेत्रात समालोचन करत होते. पण ज्या वेळेला आम्ही बैलगाडीला गेलो, पण त्यावेळेला असे साठ सत्तर शंभर फेरे कधी नव्हते, वीसच फेरे लयत लय व्हायचे, पंधरा वीस फेरे. त्यामुळे ते सहज शक्य होऊन गेलं आणि तिथून आमचा या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा प्रवास चालू झाला.
पहिलं मैदान कुठले तुम्ही समालोचन केलं,
पहिलं मैदान आमच्या गावचं मैदान.
त्यामध्ये तुम्ही समालोचक गेला, तुम्ही त्यावेळेचा अनुभव कसा होता पहिला?
हा, त्यावेळेला काय अनुभव म्हणा गेलं तर त्यावेळेला मैदानही ठरलेले असायचे आणि अत्यंत पा रितसर आणि परंपरेची मैदानं होती ती. सांगायचं झालं तर पहिलं कसं व्हायचं, एक तर गट चिठ्ठ्यावर सेमी सिरियल न फायनल सिरियल किंवा गट चिठ्ठ्यावर सेमी चिठ्ठ्यावर फायनल चिठ्ठ्यावर असं मैदान व्हायचं. त्यामुळं आणि त्यावेळेला जी लोक होती, वर्षातनं यात्रेचं एकच मैदान व्हायचं, त्यामुळे एवढा काय लोड नव्हता, सहज मैदान होऊन जायची.
हा
त्यावेळेला
आत्ताचे मैदान आणि त्यावेळेचे मैदानामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? किंवा वीस वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात, समालोचन करतात, अनुभव तुम्हाला तगडा ह्यातला अनुभव म्हणता येईल, काय वाटतं तुम्हाला त्यावेळेचे मैदान ह्या वेळेचे मैदान?
त्यावेळेची मैदानं चांगली होती, कारण आता बघायला गेलं तर तर रानं वगैरे जरा थोडी कमी कमी यायला लागलेत आणि अडचणी जरा जास्त वाढलेत.
हा हा हम्म.
पण मागल्या वेळेला रानं पण चांगली होती, माणसं चांगली होती आणि सर्वात महत्वाचं माणसं जो निर्णय द्यायची त्यात कुठं तुम्ही आमच्या जवळचे आहे म्हणून हे असं बघून कधी निर्णय नव्हता.
हम्म.
आता जरा निर्णय असतील किंवा काय असतील, थोडं कुठेतरी संघटनेचा आता पाठबळ मिळालं, त्यामुळं आता थोडं चांगले दिवस या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आले.
तुमचं प्रेरणास्थान कोण आहे बाबा की ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी तुम्ही कोणाचं तरी बाबा प्रेरणास्थान?
काय नाही, या बैलगाडी शर्यत क्षेत्राकडं मी एम ए बी एड माणूस, त्यामुळे इकडं कोण प्रेरणास्थान असेल असं मला कधी वाटलंच नाही.
हा.
मी आलो एक वेगळ्या रोल मध्ये आणि झाला रोल वेगळाच होऊन गेला, असं झालं.
आत्ताच्या युवा पिढीला काय सांगाल तुम्ही बाबा, बैलगाडी क्षेत्र कसं आहे बाबा, नाद कसा आहे हा बैलगाडी क्षेत्राचा?
नाही, आता तसं बघायला गेलं तर युवा पिढीचं खरं आभार मानलं पाहिजे, कारण त्यांनी हा नाद जोपासला.
हा हा.
मध्यंतरी असा काळ आलेला होता ज्यावेळेला बंदी डिक्लेअर झाली, बंदीनंतरचे जे सात आठ वर्ष होते त्यावेळेला बऱ्यापैकी बैलांची संख्या कमी झालेली होती. म्हणजे समालोचन करताना समालोचक सांगायचे कदाचित अशी वेळ येऊन की बैल चित्रात दाखवायला लागू नये, म्हणजे थोडी काहीतरी वास्तवता आम्ही सांगायला लागलो होतो की बैलांची संख्याच कमी झालेली होती.
हा हा.
आणि एवढंच नाही, काही गावामध्ये म्हणजे मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे, बैल पोळ्याला ट्रॅक्टरांची मिरवणुका निघायला लागलेल्या होत्या, थोडी बैलांची संख्या कमी झालेली. हा, पण काही आमचे पशुपालक शेतकरी आहेत की त्यांनी तो नाद जोपासलाय. अजून सुद्धा बैल चांगल्या पद्धतीने एखादा घरी पैलवानच्या पद्धतीने तयार केला जातो त्या पद्धतीने त्या बैलांचं संगोपन केलं जातं. त्यामुळं असं नाही की पूर्ण संख्या कमी झाली असं नव्हतं, पण तुमच्या पुणे भागात असेल, सातारा भागात असेल, चांगले पशुपालक आहेत आणि त्यांनी चांगला नाद टिकवून ठेवला.
काय बाबा, आता जे मैदान आहेत त्या मैदानामध्ये <clears throat> काय वेगवेगळ्या समालोचकांची पदार्पण होत आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा हा नाही, आताच बघितलं गेलं ना, समालोचक कोणी येऊ शकतं, कोणी काय ताम्रपट घेऊन आलं किंवा विकास जगदाळे आहेत ना, सुनील मोरणे ना, तात्या, सगळ्यांना एक क्षेत्र खुलं आहे. परंतु समालोचक हा एवढा मोठा घटक आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा. आयोजक तुम्हाला एक विश्वासानं तिथं बोलावत असतो आणि या बैलगाडी स्पर्धेमध्ये जे सहभागी होणारे स्पर्धक आहेत त्यांची एक इच्छा असते की हा समालोचक आहे म्हटल्यानंतर इथं मैदान व्यवस्थित होईल किंवा बाबांनो इथं कुठल्या गोष्टी जरी समजा काय आता आपल्याला दोन तीन गटाचं ऑब्जेक्शन घ्यायला वेळ असतो, शेपटीचा चावा घातला किंवा काही गोष्टी ज्या आहेत नियमात बसत नाहीत, त्यासाठी समालोचकांना पाठपुरावा करून काही गोष्टीला निर्णय आयोजक कमिटीला समजून सांगणे, कारण आयोजक कमिटी कदाचित नवीन असली तर काही गोष्टी त्यांना पण माहित नसतात, त्यामुळं त्या तिथं समन्वय साधायला लागतो.
हा. हम्म. ते समालोचक काम करतात.
वेळ असतो सहा तासाचा, पण सहा तासात लय मोठा पिक्चर करायला लागतो. तीन तासाचा पिक्चर करायला किती दिवस लागते तुम्हाला पण माहित आहे, पण ह्यो सहा तासाचा पिक्चर करायला सहा तासातच कार्यक्रम करावा लागतो.
हो. तुमच्या अनुभवातलं मोठं सगळ्यात मैदान?
त्यामुळे मैदानं भरपूर मोठी झाली. गोजूबावीला गौतमभाई यांनी एक मैदान घेतलेलं एक शंभर गटाचं, पेडगावचं जनतेच्या हृदयात. आणि जे मानाची दोन मैदान आहेत या अखंड हिंदुस्थानातील, दोन हिंद केसरी मैदान, एक पुसेगावचं सेवागिरी देवस्थानचं मैदान आणि दुसरं कोरेगावचं आकितीचं मैदान.
हम्म. हम्म.
दोन मैदान म्हणजे मोठं आमच्या दृष्टीने मैदान मोठं याचा अर्थ शंभर गट झाले, दोनशे गट झाले हे मैदान मोठं नाही.
हा.
आमच्या दृष्टीनं ते मैदान की ज्या मैदानाची खरोखर वारसा आहे, वारसा आहे, त्याने जोपासला ते पुसेगाव, कोरेगाव ही मैदानं आहेत का तर आहेत. आणि ते आणि त्यांचे दिवसेंदिवस आपण बघतोय शंभर गट होतात त्यांच्या तिथं पण. त्यामुळे ही मैदानं कधी न विसरणारी मैदानं.
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचा आवडतीची बैलजोडी कोणती?
बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सगळीच बैल आहेत. तुम्हाला एक सांगतो, काही जण तर असे भेटतात की दहा दहा अकरा अकरा महिने गुलाल नसतो, कोणाला गट नसतोय.
हम्म. हम्म.
त्यामुळे बैलांच्या बाबतीत प्रेम म्हटलं तर बैल सगळी नंदी आपलीच आहेत.
हम्म.
पण शेवट कसं झालंय आता या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्लॅमर आलंय, एक वेगळ्याच ग्लॅमरवर आता शर्यत आहे की एखाद्या हिरो हिरोईनला बघायला जेवढी गर्दी नसते तेवढी काही बैलांची एवढी क्रेज वाढलेली आहे की त्यांना बघायला चौदाशे चौदाशे पंधरा पंधराशे किलोमीटर लांबून माणसं येतात.
हा, हा. हम्म.
याला कुठेतरी आता ग्लॅमर आलंय. फक्त एकच की बाबा या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैल पळाला पाहिजे,
बैल पळाला की सगळं ऑटोमॅटिक नाव होतंय, होतंय.
हा सगळं शक्य आहे. हा ना, अहो शंभर टक्के बैल पळाला की कुणाला माहित नव्हते ना मोहिल, कुणाला माहित होता मोहिल?
बरोबर.
मोहिल आज महाराष्ट्रात नाही चौदा देशात पोहोचला. कसा पोहोचला? त्या बैलाची कृपा, त्या बैलाचा आशीर्वाद असं आहे.
हा.
त्यामुळं बैल जर तसा घडला शंभर टक्के तुमच्या माग.
हा. हा बैलाचा प्रत्येक बैलाचा काळ असतो किंवा अं, प्रत्येक बैलाची अशी
नाही, प्रत्येक बैलात धमक असते, पण कुठं कमी जास्त.
हं.
कोण शंभर टक्के एखादा विद्यार्थी अभ्यास करून नव्वद टक्के पाडतो, कोण पंच्याण्णव पाडतो, कोण पंच्याऐंशी पाडतो, कोण काटाव पण पास होतो, काही पास पण होतो.
हा.
त्यामुळे तसंच आहे बैलांचं, काही ना गट निघतो, काही ना सेमीला निघत नाही किंवा सेमी निघतो, फायनल होतो. परंतु दररोज म्हणजे या बकासुर असेल किंवा काही बैल आहेत ना महाराष्ट्रात, अशी बैल आहेत दररोज. आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बाबा अं, मागं लक्ष होऊन गेला, त्याच्या अगोदर शेवाळ्याबाचा राजा झाला, त्याच्या अगोदर शारदा पाटील पुणेकरांचा चंद्या, म्हणजे बऱ्यापैकी बैल होऊन गेले, सगळी बैल चांगलीच झालेली.
हा.
पण या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आत्ताला म्हणजे इन्स्टा असेल, फेसबुक असेल काय, त्यामुळे एक चांगले ग्लॅमर आले. आणि आज इथं बैल पळाला अख्खा चौदा देशात, त्यामुळे ते जरा वेगळीच त्याला एनर्जी लागली शर्यतीची.
तुम्ही समालोचन करत असताना तुमच्यावरती जे असं अं, दडपण आलंय का, किंवा एखाद्या वेळेस असं कुठला किस्सा तुमचा की त्या किस्सा ऐतिहासिक किस्सा असेल किंवा तुमच्यावरती अं, भीतीदायक किस्सा असेल?
तुम्हाला एक सांगू का, आज मैदान कुठं चाललंय?
घरात.
गराडे कुठल्या गावात आहे?
सासवडमध्ये.
सासवड, पुरंदर तालुका आला तुम्हाला.
हा, पुरंदर. येस.
मी कुठला आहे? सातारा, कोरेगाव, मग कोरेगाव तालुक्यातला आहे.
हा हा.
आम्ही इकडं आलोय, कशासाठी आलोय? तुम्ही आम्ही आपल्या प्रेमापोटी तर आलोय. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रात प्रेमच दिलं जातं, त्यामुळे दडपणचा विषय काही नसतो.
क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रेमच मिळाले.
हा, प्रेमच. तुम्हाला एक सांगतो, आज जरी समजा माझं वय चाळीस असलं, पण साठ पासष्ट वर्षाची जरी लोक भेटली तर ते सर म्हणते, अहो आदर कोणामुळे?
हा हा हा.
आम्ही पण त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट म्हणतो आपण, परंतु आम्ही पण आदर देतो, पण आम्हाला एवढा आदर मिळाला ना, हा आदर आम्हाला, मला वाटतं हे पूर्वजन्माचं आमचं संचितच म्हणायचं की बाबा आम्ही या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आलो आणि जे घडत गेलं ते म्हणजे कल्पनाच्या बाहेरच आहे.
बरोबर. हा हा. हम्म, हम्म. हा. लोकांनी सहकार्य केलं, प्रेम दिलं तुम्हाला.
नाही लोक आणि सगळे, तुम्हाला एक सांगू का, आमचं क्षेत्रच प्रेमाचं बुक केलेलं आहे.
हा हा.
बऱ्यापैकी काही लोकांनी मध्ये हे केलं की बैलगाडी शर्यत क्षेत्रात गुन्हेगारी वाढली, काय नाही, उलटी गुन्हेगारी कमी झाली.
बरोबर. हा.
हा, त्यामुळं अतिशय चांगलं म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आणि ज्या क्षेत्रात आपण असू त्या क्षेत्राचं आपण कौतुक, कारण आम्ही सगळेजण म्हणजे आमच्यासारखे समालोचक असतील, झेंडा पंच असतील, एकतर आमच्या आर्थिक सुबत्ता पण आली ह्याच्यामुळे, नाव पण झालं.
हम्म. येस. हो.
नावासाठी माणसं काय काय करतात, सहज नाव होत नाही, परंतु आज मग झेंडा पंच असतील, समालोचक असतील, एक त्यांची कला त्यांनी दाखवल्यामुळे ते आज या स्टेजला आहे.
नाही नाही.
त्यामुळं मला तर असं वाटतं या बैलगाडी शर्यत क्षेत्रात कधी कुठल्या गोष्टीचं दडपण येत नाही, कारण सगळे आपलेच आहेत आणि आपल्यातलाच आम्ही त्यांच्यातलाच एक घटक आहे. त्यामुळे आम्हाला माहिती आहे काय गोष्टी, पण आम्हाला त्यावेळेला कळालं बैलगाडी पळवत असताना, मग आम्ही काय वेळेला मैदानात गेलो, कुठं बैल झुकणं असेल काय असेल, तिथनं परत आम्हाला आवड होत गेली. आणि आवड म्हणजे पुकारायचं जेवढंच कळत होतं, बाकी काय कळत नव्हतं. मग त्यानंतर ज्या वेळेला आम्ही मोऱ्यांचं समालोचन ऐकलं, प्रताप तात्यांचं ऐकलं, त्यावेळेला कळलं की ह्या क्षेत्राला बोलकं त्यांनी केलेलं आहे.
हा हा. हम्म.
तर आता तिथून पुढे सगळ्यांनीच तो वारसा आता पुढे चालू ठेवलेला आहे.
अतिशय अं, अशी जा- छानशी मुलाखत आपल्याला दिलेली आहे. अं, प्रसिद्ध असे समालोचक अं, विकास जगदाळे सर आपल्या या ठिकाणी बोललेले आहेत. अं, जगदाळे सर, तुम्ही प्रेक्षकांना एखाद्या समालोचकामध्ये एखादा किस्सा सांगू शकता का, किंवा आठवणीतला असेल किंवा एखादा गोड किस्सा? अं,
तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये समालोचन हे आमचं सहा तासाचं जरी लकब असलं ना, तर आमच्या डोक्यात एकच असतं, आमच्या हातात काय आहे, चांगलं बोललं पाहिजे आणि चांगलं लोकांनी घेतलं पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे.
हं. माहिती. हा हा.
पण कधीतरी असं मन नाराज होतं, काही लोक चांगलं घेतच नाही.
हम्म.
असं नाही सगळे घेत नाहीत असं नाही, परंतु सगळ्यांनी घ्यावं आणि चांगलं राहावं.
नाही, बरोबर आहे.
कारण बऱ्यापैकी मी पण एकदा दोनदा बघितलं की आमच्या शर्यत क्षेत्रावर एक दोन तुमच्यापैकी असे आले,
हम्म. हा.
काय म्हणतात, बाईट साठी आले, त्यांनी पण सांगितलं मग शर्यत क्षेत्राला कुठेतरी वेगळं वळण लागलंय, असं होतंय तुमच्या शर्यत क्षेत्रात, तिथं फायरिंग.
हं. हम्म.
म्हणजे कुठं झालं नाही.
तुम्ही म्हणून नाही किंवा सांगून नाही, आम्हाला आमच्या शरीर क्षेत्रात लय प्रेम असतं. मी तुम्हाला सांगितलं दोन जिल्ह्यामध्ये मी पण आलो इथे, ते प्रेमापोटी चालू ना आम्ही.
हा.
आणि प्रत्येक वेळेला समालोचनच असेल, समालोचनच केलं पाहिजे त्यावेळेलाच मैदानावर गेलं पाहिजे असं नाही. इथं येऊन पण आम्ही आता निवांत बसलोय, बाबा चला अभ्यास करून येतो, कोणता बैल पळतोय, काय पळतोय, किंवा कुठल्या बैलाचा अं, बाबा नाव मालक बदललेले असतात, दोन तीन मैदानानंतर व्यवहार होतात बैलांचे.
हा, हा.
ह्या गोष्टी आपल्या ज्ञानात नॉलेज पडावी यासाठी मैदानाला गेलं पाहिजे. आणि हे माझं.
आज या ठिकाणी अं, समालोचक न करता या ठिकाणी अनुभव किंवा माहितीसाठी आपल्यासाठी सर आलेले आहेत. सरांबरोबर त्यांचे मित्र आहेत. त्यांना एक प्रश्न बाबा, कसं आहे तुम्ही आला सरांबरोबर, कसं वाटतं तुम्हाला?
खरं तर सकाळी सरांचा फोन आला होता. मी पुण्यात होतो आणि सर मैदानावर पोहोचल्यानंतर मला फोन केला. जर सरांनी आधीच फोन केला असता की मी सरांच्या आधी आलो असतो, कारण की या क्षेत्रामध्ये विकास संघटनेसारखा एक मित्र पण आम्हाला लाभलेला आहे आणि खरं तर सरांच्या मार्गदर्शनाखाली मैदान करत असतो मी.
इथं आल्यानंतर सरांबरोबर कसा अनुभव, कसा काय वाटतं काय तुम्हाला? हा.
जसं व्यक्ती नंतर याचा अभ्यास चांगला लागतो, मार्गदर्शनही चांगलं लागतं. तुम्ही विचारलं या क्षेत्रात वाद होतात, आज अखिल बैलगाडा भारतीय बैलगाडा संघटना जशी स्थापन झाली तशी नवीन युवक असतील या क्षेत्रामध्ये नवीन आलेले.
हा. हा. हा, हा.
पण मला असं वाटतं की नव्याण्णव टक्के शंभर टक्के यातले वाद कमी झाले, कारण की संघटनेच्या माध्यमातून जे आता बैलगाडा क्षेत्र चालू आहे त्याच्यामध्ये आता वाद हा प्रकार राहिलेलाच नाही, कारण की संघटना खूप चांगल्या प्रकारे काम करते.
चांगल्या प्रकारे काम होतं.
आणि खरं तर प्रत्येक सरांनी आता त्यांचे पूर्ण अनुभव सांगितले त्या क्षेत्रामध्ये. आज मी पण या क्षेत्रामध्ये अनेक बैलगाडा मालक पण सरांच्या मार्गदर्शनाखाली केलं.
आज या ठिकाणी अं, जगदाळे सरांबरोबर त्यांचे मित्र आहेत. अं, त्यांनी सांगितलं की जगदाळे सर बाबा इथं समालोचक करत नसताना सुद्धा या अनुभवासाठी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मैदान चालू आहे. तुम्ही अं, एका गाड्याचं मैदान आहे. मैदान कशा प्रकारे सुंदर प्रकारे चालू आहे. या ठिकाणी तुम्हाला, अं, जगदाळे सर पिढी असेल किंवा बैलगाडी सर्व, अं, प्रेमी माहिती त्याबद्दल तुमचे मनपूर्वक.
आणि सर्वात महत्वाचं सांगायचं, बऱ्यापैकी आपण बऱ्यापैकी बाईट बघतो, म्हणजे बरेच जण बाईट घेणारे आहेत.
हम्म.
बाईट घेत असताना काही प्रश्न विचारले जातात. मला तुमचे एक आभार मानायचे, कारण बाईट घेणारे प्रश्न हे करतात, म्हणजे बाबा ते असं झालं तर मग ते तसं का झालं, मग सांगणाऱ्याला एवढं हुरूप येत नाही.
हा, हा.
ते सांगताना पण त्या पद्धतीने सांगून जातात. एका एकामेकांना एकामेकाच्या एकामेकाच्या मनात द्वेष रोष तयार होतो. तर आज मला जरा बरं वाटलं की बाबा हा प्रश्न ठराविक आहेत, ठराविक प्रश्नाला आम्ही पण मोजकच उत्तर दिलेलं आहे. असं काय हे नाही, फक्त आमचे अनुभव होते बाबा, एवढे जे काय अनुभव आलेले आहेत त्यात आम्ही तुम्हाला सांगितलं. तर आमचं एक म्हणणं आहे, हे बैलगाडी शर्यत क्षेत्र प्रेम देतं, तर इथं प्रेम घ्यायला या, प्रेमानं राहा, खेळीमेळीनं राहा. आपली परंपरा टिकवायची आपल्याला. इथं काय आपल्याला काय कुणाचं काही रोषत्व घ्यायचं नाही, द्वेषत्व घ्यायचं नाही. त्यामुळे काही गोष्टी आहेत, काही जण म्हणतात की बाबा त्यांनी मला बैल दिला नाही आणि ह्यांना दिला, हा ते नसेल तुमच्या नशिबात, आज नाही उद्या देतील ते तुम्हाला. पण त्या गोष्टीचा कोणी मनात राग धरू नका. त्या गोष्टी ज्या काही सल्ल्याच्या आहेत आणि चांगल्यासाठी आपल्या या शरीर क्षेत्रासाठी, कारण मी या शरीर क्षेत्राचा एक घटक आहे, मग माझे शरीर क्षेत्र कसं उंचावर जाईल हे मी बघितलं पाहिजे. आता बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी एवढे मोठे आता काही काही खेळ राष्ट्रीय लेवलला गेले, काही खेळ आंतरराष्ट्रीय लेवलला गेले, पण माझा हा खेळ रांगडा आहे, हा माझा खेळ चांगला आहे आणि तो चांगलाच राहील आणि त्यासाठी मी प्रयत्न करेन. कोणी मी असा नाही की माझ्यामुळे या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं नाव कमी होईल असं केलं तर मला वाटतंय या बैलगाडी शर्यत क्षेत्रासारखं आजपर्यंत मला कुठलंच बघायला भेटलं नाही. कारण सांगतो, आणि आता आपण बघितलं पहिला हा भाग कुठं चालायचा, हे फेऱ्याचं मैदान पुणे, पुण्यातनं पण तिकडे मावळ्याकडे तिकडे सेकंद चालायचं, कुठं घाट चालायचे, पुणे सातारा सांगली. आता जर तुम्ही बघायला गेलं तर जालन्यातनं लोक येतात, नाशिक लोक येतात, म्हणजे या तीन फेऱ्यातली प्रेमात सगळे पडलेले आहे. म्हणजे त्या भागात लोक त्या म्हणजे या खेळासाठी पुढे आलेले आहेत. तर आपला खेळ आहे म्हणजे आपण अजून केला पाहिजे.
साहजिक आहे.
आणि जे नवीन खेळाडू आलेले आहेत त्यांचं स्वागत. सहजासहजी यश नाही आता, कारण दररोज आठशे बैलगाडी मालक येतात, आठ ते दहाच गुलाला जातात. त्यामुळे लगेच तुम्ही हे करू नका की थोडा संयम ठेवला पाहिजे आपल्याला सगळं.
संयम ठेवला की एक ना एक दिवस गुलाल आहे.
नाही होणार की शंभर टक्के होणार. आणि तुमच्या नशिबात असलं तरच, तुम्ही किती पण काय करा, तुमच्या नशिबात पण पाहिजे ती गोष्ट, नाहीतर मग
बरोबर आहे. तुमचा नंदी पण पळला पाहिजे, तेवढं तुमचं नियोजन तसं पाहिजे.
हा, आता बघा ना मनांच्या आता सर्वात मोठं मैदान झालं हिंद केसरी. तसं बघायला गेलं तर लोकांच्या मनातला हिंद केसरी जोड म्हणून बकासुर आणि सर्जा, पण त्यांचं नशीब नव्हतं.
बरोबर.
वाघवाडीचा सर्जाने तो मल्हार झाला एक नंबर.
हो.
म्हणजे काही गोष्टी आहेत, मग वाघवाडीला एक नंबरचा बाबा मान गेला, म्हणजे नशिबात पाहिजे. पण पळण्याच्या जोरावर म्हणलं तर लोकांच्या हृदयातली हिंद केसरी जोडी म्हणून जर त्या दिवशी पाहिजे असती तर तो बकासुर आणि सर्जा, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांचं म्हणणं आहे.
हा.
म्हणून सांगण्याचा एक तात्पर्य आहे बाबा, काही गोष्टी आहेत त्यासाठी वेट अँड वॉच बघितलं पाहिजे, हे केलं पाहिजे, नाहीतर काय नाही मग आले.
नशीब. हा. संयम पाहिजे प्रत्येक गोष्टीला संयम.
हा संयम पाहिजे, संयम पाहिजे, नाहीतर मग काय अवघड काम सगळ्या सगळ्या.
नशीब आणि संयम दोन्ही गोष्टी असेल तर गुलाल शंभर टक्के.
पण आणि फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट करायच्या अगोदर त्या गोष्टीला पूर्व तयारीनिशी जावा.
खेळ हा खेळासारखा खेळा, हा, नाहीतर मग अवघड आहे ना.
हा.
आणि कुठल्याही गोष्टीचा आपण अगोदर आपण घेतोच ना, precaution is better than म्हटलंच जातं.
हा.
प्रतिबंध हा सर्वात मोठा उपाय आहे. कुठल्याही गोष्ट व्हायच्या अगोदर काही गोष्टी आपण तयारीनं राहिलं पाहिजे. त्यामुळे काही गोष्टी आहेत त्या नवीन खेळाडूंनी समजून घ्याव्यात. एवढं मार्गदर्शन नाही, पण मी एक तुमचाच आहे, तुमच्यातला जे घटक आहे मी एकमेकाला सुचवण्यासाठी हा मार्गदर्शक म्हणून म्हणाल तर मार्गदर्शक म्हणून तुम्ही जरी माझा उल्लेख जरी केला तर मला काय ते मार्गदर्शन नाही. आणि एक सांगतो, मी बऱ्याच वेळाला म्हणतो, मार्गदर्शन करणाऱ्याने करणाऱ्यांच्या पिढ्या गेल्या ते, पण सुधारणाऱ्यांची संख्या कमी झाली, कमीच आहे, कोण सुधारलेलं नाही.
हा. हम्म.
मला वाटतं लय काय नाही, पण आपला स्वतःचा का असं आपण उत्कर्ष करून घ्यावा एवढं मला कळतं.
घ्यावा.
आणि आपल्या बरोबर चार माणसं जी गोळा होतील, विचारांना असतील, वर्तनानं असतील, सुधरून जावे ते, यासाठी मी पहिला आग्रही राहीन. आणि त्यामध्ये माझे बैलगाडी मालक कुठेही मागं पडणार नाही आणि माझं बैलगाडी शर्यत क्षेत्र नक्कीच उंचावर जाईल. हे सगळे नवीन आलेले किंवा जुने बैलगाडी मालक आहेत, जुने बैलगाडी मालकांना मार्गदर्शन करताय, नवीन मालक नक्कीच त्यांचा अनुग्रह अनुकरण करतील आणि नक्कीच ही बैलगाडी शर्यत क्षेत्र एक मोठं असेल.
आज पाहू शकता सरांनी अतिशय सुंदर, अतिशय उल्लेखनीय अं, सांगितलेलं आहे आपल्या कशा प्रकारे या क्षेत्रामध्ये आहे. सरांचा अभ्यास पाहू शकता. सर या ठिकाणी आल्यानंतर अं, <laughs> हा सरांनाही भेट मिळालेला आहे.
<laughs> नाही, भेट दिलेली आहे मला, मला भेट दिलेली आहे आता
लोक सांगते माझा राजकीय आपले अं, शरदचंद्रजी पवार साहेब यांचे अं, पुस्तक आहे ते, ते वाचन करतात तिथं.
लोक माझी.
अशा अतिशय सुंदर असे त्यांनी आपल्याला मुलाखत दिलेली आहे. अतिशय सुंदर असे शब्द त्यांचे की ते युवा पिढीने घेतले पाहिजेत. अं, संयम बाळगला पाहिजे. संयम बाळगल्यानंतर आत- एक ना एक दिवस तुम्हाला गुलाल आहे, एक ना एक दिवस तुमचा विजय आहेच. अं, धन्यवाद.